शासनाला कळवायचं आहे तुमचा विरोध.
आम्ही तुम्हाला आज आज तुम्हाला विनंती करतो साहेब, आज तुम्ही आलाय ते आज तुम्ही
आम्ही आज आलोय आम्ही.
परत तिसंगी
लास्ट, तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने सांगतो, आज तुम्ही आला ते लास्ट. परत जर मोजणीसाठी याल तर मात्र मग आमच्या हातात दांडकीन दगड दिसतील. पण आता हात जोडून संयमान तुम्हाला सांगतोय आणि आज लास्ट सांगतोय, पुन्हा शक्तिपीठ महामार्गाला तिसंगी गावात फिरकायचं नाही, अजिबात फिरकायचं नाही इकडं.
तिसंगीत आपल्या सगळ्या शेतकऱ्यांची तुमची इंडिव्हिज्युअल कारवाई झालेली आहे.
तुमचं तुमचं म्हणणं आम्ही शासनापर्यंत पाठवायचं काम
झाली आहे. आमचा
नाही कारण पण परत
शासनाने आम्ही करणार.
आमचा संताप आमचा
तिसंगीसाठी तुम्ही येऊ नका, आमचा वेळ घालवू नका.
काय
आमचा संताप पाक पराकोटीला गेला, लक्षात ठेवा. आम्ही पूर्ण पूर्ण दीड वर्ष संयमान सहन करतोय सगळं, दीड वर्ष
तुमचंच आम्ही शासनाला कळवतो आम्ही सगळं.
अहो किती वेळा कळतं?
सहन करतोय साहेब.
पहिलं नेलेलं कुणाला कळवलं मग?
शासनाला बरोबर आहे, कळवलं की
का कळवलंच नाही?
ते मग एकदा विरोधात तुम्ही कळवत नाही का मग?
कळवलं मग शासनाला कळत नाही काय?
एकदा विरोधात तुम्ही कळवत नाही का साहेब?
आम्हाला शासनाचे आदेश मानावं लागतात
अहो शासनाला तुम्हाला पण आम्हाला कामधंदा सोडून का थांबवताय?
दीड वर्ष झालं, दीड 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 वर्ष झालं साहेब, आम्ही संयमान तुम्हाला सांगतोय.
प्रांताच्या आदेशाच्या आदेशाचं पालन करतोय सगळे आम्ही.
आता प्रांताला कळत नाही का? तीन दिवस प्रांत आले होते, शेतकऱ्यांनी सांगितलं होतं का सांगा?
आम्हाला नाही विचारायचा अधिकार साहेब. प्रत्येक गोष्ट आम्ही काय सांगितलं ऐका.
नाही, सांगितलं होतं का सांगा?
आम्हाला तुमच्यासारखं आम्हाला आम्ही कोणाला विचारणार नाही.
प्रत्येकाला तुम्हाला आदेश देणार, तुम्ही इकडे या म्हणणार साहेब.
आम्ही आदेशाचे पालन करणार.
अहो पण तुम्ही एवढं पोलीस
याला करावं लागतंय हो.
अहो पण कशासाठी मला सांगा ना,
प्रशासन घेऊन इथं तिसंगीत
हा,
कशासाठी?
सारखं आठवड्याला येणार, लोकांच्यावर
अहो गावगाड्यावरचा शेतकरी आहे,
आम्ही काय करणार?
किती प्रेशर आणणार आहे?
गावगाड्यावरचा शेतकरी आहे, गरीब शेतकरी आहे, भित्रा शेतकरी आहे, त्याला माहित नाही असलं कधी बघितलं नाही त्यानं.
आम्ही काय काम धंदे करायचे बघायचे का ह्याच्याच मागं लागू द्या.
वावरामध्ये राव एवढं सगळं पोलीस प्रशासन घेऊन येताय तुम्ही, दडपशाही करताय, हे कशी नाटक आहे तुमची सांगा बरं?
शासनाची संरक्षणासाठी
आपण कशासाठी रोज उठून?
अहो संरक्षण काय तुम्हाला काय मराठ केले का?
आम्ही जमीन देणार नाही, आम्ही जमीन देणार नाही, आम्ही जमीन देणार नाही सांगितले
कोणाचा?
नाही आहे.
ना, आम्ही जमीन देणार नाही सांगितले ना,
आम्ही एक वेळ जमीन देणार नाही सांगितलं, तुम्ही विषय संपवला पाहिजे ना.
हा
फिरकायचं नाही इकडं. आता परत फिरकाय नाही. प्रांतांना सांगा ते दगड हातात घेणार म्हणून सांगितले म्हणून सांगा,
हा,
हो ना.
दांडके हातात घेतले म्हणून घेणार म्हणून सांगितले म्हणून सांगा.
होय होय.
निरोप द्या प्रांतांना, तुम्ही निरोप द्या
पेपरला आलं की सांगितलं की सरकारनं बघितलं की ते सगळं
नाही,
सरकारनं बघितलं तो, पण
प्रांतांना,
पुन्हा
तुम्ही सरकारचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही
पुन्हा आणि
परत निरोप द्या,
येत आहे.
आहेच की मग
आम्ही काय सरकारला बोलणार म्हणजे तुम्हालाच बोलणार आहे, तुम्ही सरकार आहे ना.
परत आणि आहेच की हो.
परत निरोप द्या.
आमचा आम्ही दुवा आहे तुमच्यामध्ये, प्रांतामध्ये, सगळ्यामध्ये समन्वय साधायचं काम असतं, ते समन्वय साधतो आम्ही.
आता साधलाय समन्वय, इथून पुढं शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीला तिसंगीला यायचं नाही.
साधला की तुमच्याशी आम्ही तुमच्याकडे येणार, समन्वय साधण्यासाठी येणार,
तुम्ही तुम्ही त्यांना सांगा, तुमच्या
नाही
भेटणार की तुम्हाला.
वरिष्ठांना सांगा,
जमीनच द्यायची नाही हो.
आम्हाला जमीन द्यायची नाही, लिहून दिली की आम्ही.
तुमच्या वरिष्ठांना सांगा, इकडे फिरकाई नाही. शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीला इकडे फिरकाई नाही. आता लास्ट आज.